पप्पा, पप्पा, कामाला जायचं मला.
तुला पण कुठं जाती तू? तुम्हाला सांभाळावं लागेल ना ते दोघींना. नाना आहे घरी, तुम्ही आहे. करायची इच्छा आहे तिची पण जॉब, कारण आता एक सोमवारी गेल्यानंतर कळल काय आहे, काय नाही. तर बघू आपण तिथं गेल्यानंतर, कारण टमाटे
नको. हा, चिमटं नाही घेऊ. घेऊ नाही, घेऊ
घेऊ नाही, भाऊ होईल आजीला. ए
ती लंबी.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं.
हा, ही बाहुली धर.
तर आज बघा नाना आलेले आहे आणि ते नानाचा विषय आपण क्लिअर करू थोडा, आजीला सांगून देऊ काय काय नाही तर.
ते दरवाजा
आणि आज प्लॅन आहे कुठं जायचा, बघू आता हे पावसाचं वातावरण काय आहे, तर तरी आपण जाणार आहे पाऊस आला तरी पण. तर विचारू आईला, आजीला, वैष्णवीला, ईशानुबाई. हाय करा मॅडम, इकडे इकडे कॅमेऱ्यात बघून हाय कर.
कॅमेऱ्याकडे बघ ना ग इकडं.
बघ दे सगळ्यांना फॉलो करा म्हणा,
दखणे हातानं करते.
मन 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 मोठ्यानं मन, मोठ्यानं मन,
माझ्यासाठी एक कमेंट करा म्हणा.
मोठ्यानं म्हण ना.
लाज वाटते तिला. आजी करमत का आता नाना आले तर?
हा. हो तर मग हो का. अरे तुम्ही एखादा लवकर नाही आला तर जीव लागत तुरी.
आमचा आजी आता थोडं कामामुळे उशीर होतो थोडा.
ए बाप्पा, आजी आजी.
हा हा,
10 वाजले, 9 वाजलेच नाही
कोणाला 10 वाजले? मला 9 वाजले होते, मला गाडी आणायची होती.
अरे कशी लागत.
ते टपलं इकडे.
आता आम्ही कामाला गेलो एखाद्याकड तर मग तर किती उशीर होत जाईल.
हा.
काय टप्पा? काय टप्प?
मग मला काही झोपी आली नाही.
काय टप्प?
किती
हा,
सगळं तिथे आण.
उशीर झाला तर.
कस काय झोप येणार नाही?
सगळं ते मी ते लावून देतो. हा,
बिनधास्त झोपायचं आजी, त्याला काय.
आले नाही, आले नाही.
इकडे.
आता कामाला तर जावं लागेल ना, दिवसभर घरी बसून राहिलं तुम्ही काढून द्या सांग घराच्या बाहेर.
नाही रे बाबा.
अजून.
मग दिवसभर काहीच नाही केलं, घरातच बसून राहिलो आम्ही तर.
हा. मला घराच्या बाहेर कसं काढून द्यावा.
इथं आता आई आहे, वैष्णवी आहे, सानू आहे, नाना आहे, सगळेजण आहे आता.
ए बाप्पा,
हा, कुठे आहे आजी?
ठीक आजी.
कोणाची आहे आजी?
बाई ग, माफी आहे ना बाई.
आजीचे पाय मोडतीन, आजीच्या मांडीवर नाही बसायचं. ए टमाटे
नको.
हा, चिमटं नाही घेऊ. घेऊ नाही, घेऊ
नको बाई.
घेऊ नाही, भाऊ होईल आजीला. ए आजीला घेऊन जाय ना बोर. हा, बोर घेऊन जाय, तू जा ना आजी सोबत नीता आत्याच्या घरी.
काय तोंड करायचं माय माकडावानी तोंड करायचं.
ए माकड,
ए इकडं माकडावर कोण तोंड करायची? हा.
ए हा.
काय तर आजचा विषय असा आहे की आम्हाला जॉब आता एक महिना झाला इथं पुण्यात येऊन. आता जॉबचं काहीतरी बघावं लागेल.
नुसते फिरायलाच लागले तर हिंडून हिंडून हिंडून.
नाही, जॉबचं पाहत होतो, एक दोन ठिकाणी दिलंय आता.
हा.
तर वैष्णवीला बी बघितलंय.
असं का?
हो,
बरं झालं.
हिला सांभाळसाल ना तुम्ही?
हा.
सांभाळू आम्ही.
8 घंटे.
हा.
ए दीदी, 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 ए दीदी, 8 तास घरी राहशील का आजीजवळ, आईजवळ?
इकडं. शाळेत जाशील का तू? जाशील?
नाही.
शाळेत परीसोबत नाही जाणार शाळेत? बापरे, आता तर नाहीच म्हणायची डायरेक्ट.
जाईन म्हणा शाळेत.
शाळेत जाशील ना?
अभ्यास कर. नाव, तुझं नाव काढायचं. हा हा, काय काढायचं?
आई, हिला शिकवत जा बरं बसल्या बसल्या काही ना काहीतरी. पिलू, 1 2 म्हणून दाखव बरं.
बोल बरं बाई. एक दोन म्हण बरं. एक हे बाय, एक म्हणणं तू म्हणणं मग.
अरे करतो आंघोळ का कसा?
थांबा मग, बसू द्या ना.
करायचंय आता आजी आंघोळ.
ते हे करायला लागला ना.
आताच मी जिमवर जाऊन आलोय आणि आंघोळ करायची, नंतर आजीला करायची. यांचं आटपलेलं आहे. आज जायचं होतं आपल्याला तुळशीबागेत. तर बघू आता पावसाचं जर वातावरण तर आहे सध्या थोडं, नाही जर आला तर आपल्याला जायचं आहे 11 वाजेला. तिकडचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेन जर गेलो तर, नाही गेलो तर बघू मग संध्याकाळी जर पावसाचं जर वातावरण नसलं तर संध्याकाळी जाऊ. आणि आई, जॉबचा विषय तर आता असं झालेलं आहे, एका ठिकाणी बोलवलेलं आहे तर तिथं पण जायचं आहे.
हा
आता सोमवारी बोलवलेलं आहे आम्हाला.
हा
ते म्हण दोघं पण येऊ शकता जॉबसाठी.
हा
आता भरपूर अशा कमेंट आहे की दादा तुम्ही जॉब काय करताय, तिथं काय करता तुम्ही, का आम्हाला पण सांगा, आम्हाला पण इच्छा आहे करायची, असं तसं.
हा
तर आमचा आता 1 महिना झाला आहे, आम्ही बघितलं इकडं सोशल मीडियावर काम करत होतो थोडं, पण आता त्याच्यासोबतच आपल्याला जॉब पण करावं लागणार आहे.
हा.
आणि वैष्णवीची पण इच्छा आहे जॉब करायची, तर तिला विचारू आपण. वैष्णवी, काय विषय
करायचं ना बोल.
चालू आहे आमच्या दोघांचं पण? जर दोघं जर एकाच ठिकाणी लागलो तर मग तर ताणच नाही आहे. पण एवढा 1 महिन्याचा उशीर त्याच्यामुळेच लागला की आम्ही एकाच ठिकाणी बघत होतो. बाकीचं मग स्वयंपाकाचं याचं आई बघून घेईन. सकाळी काही नाही, 10-11 वाजेला असेल किंवा 9-9:30 वाजेला पण असेल ना, तर जायला यायला सोपं आहे. आणि सानूला पण सवय लागेल थोडी घरी राहायची, एकटीनं घरी राहायची. आणि शाळेसाठी पण तिचा तिला
एकटी राहिलेलीच नाही आणखी.
पण तिला मग फायदा होईल ना त्याचा, शाळेत गेली तर, म्हणजे एकदा एकटी राहायला लागली तर आईसोबत राहते, आजीसोबत राहते ती तशी, मग तिला काही ना काहीतरी खेळण्याचं नाही तर काहीतरी आणून द्यावं लागेल.
8-10 दिवस बेजार करा.
हां, काय करायली स्वयंपाक?
स्वयंपाक हे केलं,
भाजी करत होती वांग्याची.
वांग्याची भाजी आणि पोळ्याचं चालू आहे सध्या आता, कारण मी डब्बा घेऊनच जात असतो तिकडं. तिकडं पण आमचा सेटअप आहे, पण तिकडं आता शनिवार नाही तर रविवारी एक दिवस ठरवणार आहे मी, त्या दिवशी तिकडं काम करायचं व्हिडिओचं. आणि बाकी आमचा डेलीचा व्हिडिओ तर असाच येणार आहे बघत, म्हणजे तुमच्यासाठी. पण जॉब करणं बी गरजेचं आहे. आणि इकडं वैष्णवी पण दिवसभर घरीच असते. एक महिना झाला आता आम्ही समजा काहीच नव्हतो करत, सगळेजण घरीच होतो. पण आता जॉब धुंडत होतो एकाच ठिकाणी दोघांना पण, कारण ती पण नवीन आहे, मी पण नवीन आहे. पण माझं ठीक आहे, पण तिला अजून इकडं म्हणजे माहीत नाही आहे, कधी जॉब केलेला नाही आहे. पण त्याच्यासाठीच एवढा टाईम लागला आपल्याला बघायला. समजा त्यांनी बोलवलेलं आपल्या दोघांना पण सोमवारी, आणि एकाच ठिकाणी आहे. टायमिंग पण एखाद्या वेळेस थोडा 1-1.5 घंट्याचं मागं पुढं होईल, बाकीचं सगळं म्हणजे सोबतच राहील. कारण मग सोबत असलं ना ताण नाही राहणार, कारण तिला वेगळं जायचं मला वेगळं जायचं म्हटल्यावर मी जाऊ शकतो, पण तिचं अवघड होईल. अवघड म्हणजे सुरुवातीचे 8 दिवस अवघड होईल, नंतरचे काही नाही एवढा प्रॉब्लेम राहणार नाही, नाही का? आता किती दिवस झाले घरी आहे, तर करायची इच्छा आहे का तुझी पण?
हो.
करायची इच्छा आहे तिची पण जॉब, कारण आता एक सोमवारी गेल्यानंतर कळल काय आहे काय नाही, तर बघू आपण तिथं गेल्यानंतर. कारण जॉब केल्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण एवढे जण घरी आहे म्हटल्यावर जॉब करणं पण कामच आहे. तर आईला विचारू आपण आईचा विषय काय आहे. तर आई, आजी कुठे गेल्या?
ते चाललेत का वर? या खाली.
या ना खाली.
ते गेले पळाले.
हे दोघ जण आजी आणि नाना आहे ना.
त्याला खाली या.
अरे, येते ना.
त्याला
आई काही प्रॉब्लेम नाही ना स्वयंपाक बिपाकाचं डबल पहिल्यासारखं? कारण आईनं का इतके वर्ष झाले समजा स्वयंपाकाचं याचं त्याचं. हा
एका टायमाच ते करा, एका टायमाच बी करा जाईन. जेवढं का झालं तेवढं केलं, बाकीचं करता का जाईन राहिलेलं.
हो. काय लिहिती? काय माझं नाव? माझं नाव काय पिल्ल्या?
पप्पा तू पप्पा
हो, सुदर्शन. काय सुदर्शन म्हण ना, सुदर्शन
सुदर्शन, सुदर्शन, सानवी सुदर्शन
देशमुख.
म्हण मग तू.
तर होय, आता सोमवारी जातो इंटरव्ह्यू द्यायला आम्ही.
हा.
इंटरव्ह्यूमध्ये काही एवढं काही हे नसतं, नॉर्मल नॉर्मल विचारतात. जर लागलं दोघांना तर ताणच राहणार नाही ना.
ए बाई तू
हा.
आजी जाऊ ना मग आम्ही कामाला.
हा. कुठं? जा
मी आणि वैष्णवी.
ए बाप्पा, पप्पा, कामाला जायचं मला.
तुला पण कुठं जाती तू?
पोरगी.
तुम्हाला सांभाळावं लागेल ना ते दोघींना. नाना आहे घरी, तुम्ही आहे. तुला पण कामाला जायचं पिल्ल्या? कुठं कुठं जायचं? पप्पा सोबत येतो का तू? हा, अगं खराब होईल ग, हात खराब होतोय ना तुझा. तर असा विषय आहे कामाचा. आम्ही सोमवारी जाणार आहे आजी बघायला. काम भेटलं का तिथं दोघं जण सोबतच राहणार आहे कामाला.
हा.
गाडीवर जायचं यायचं काही विषय नाही. आणि थोडंफार जवळपास असलं तर काही हरकत नाही.
आणि ते काय काम करी?
हा.
काम नसतं तिथं काही, असतं असंच.
असतंय आजी ऑफिसमध्ये बसून. आता शिक्षण झालेलं आहे ना, त्याच्यामुळं काही नाही एवढं.
डायरेक्ट द्यायचे.
शिक्षण झालेलं आहे आजी. एखादं म्हणजे आता कसं एका ठिकाणी बघितलंय, दुसऱ्या एखाद्या शाळेवर बघू. हे असे लहान लेकरं असते ना, त्यांना शिकवायला यायला त्याला.
हा.
सोमवारी जाऊन बघू आता.
चिमटे.
ए.
लेकरं असले, लेकराच्या ठिकाणी झालं तर पोरीचा ताण नाही राहणार.
हा, म्हणजे तिला पण शाळेचं हे करून जाईल, कारण आता परीचं ऍडमिशन घेतलं आहे त्यांनी.
हा, सवय लागली. हा, हो ना. परीचं घेतलं पण मग आता इथं लागलं कुठं शाळेवर गिळेवर बी लागलं तर शाळेवर 8 तास नसतं जास्त.
8 तास नसतं तिथं, 2-4 तास असते.
हा हा, शाळेतच.
पण हा, शाळेवर जरी लागलं तरी काही हरकत नाही.
शाळे हा, मग आपल्या लेकराला बी सवय लागते ना.
मी काय करत नाही.
ए पिल्या, लागन आजीला.
मला म्हणते तुला काय करीत नाही.
पेन घ्या. काय लिहिती नाव? सानू.
तुला नाही.
सानू.
चालेल.
ते बघा आजीला.
दोनला मिरच्या दिल्या असत्या थोड्या तर बरं होईल.
तीन तीन वेळा नाही.
ए आहे का पेन घ्या तिच्याकडून, पेन घ्या तिच्याकडून. लागन का आजीला? भाऊ होईल.
नाही, हळूनच काही.
डब्बे येतं दोन, कालचे दोन
हम्म?
नाही नाही.
तिथंच ठुले ना.
लागल ना आजीला पिल्या.
नाही का? नीती.
वैष्णव याच्या आधी केलेला आहे कधी जॉब?
मी काय करत नाही.
याच्या आधी वैष्णवीनं कधी जॉब?
कुठंच केलेलं नाही, कुठंच गेलेली नाही ती. गाव सोडून कुठंच गेलेली नाही.
हा.
त्या अनितानं ड्युटी केली लग्नाच्या अगोदर, दहावी झाली की दवाखान्यात.
पण कसं असतं माहिती आहे का वैष्णवी, तू जर जॉब केला ना तर आपले ही आहे ना, हिला हिचा ताण राहणार नाही माहिती आहे का?
हा. तिला सवय.
सो आई खरंच ना, म्हणजे सांभाळायला आहे.
हो, सवय लागते ती माहिती होती.
आता लोकांचे इथं भरपूर प्रॉब्लेम येतात की लेकरांना सोडून आई इथं माहिती आहे का, लेकरांना ते याच्यात हे पाळणा घर का काहीतरी म्हणते ना त्याला, पाळणा घरात ठेवून लोक ड्युटीला जाते, दोघं नवरा बायको.
हा. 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 हो, पाळणा घरच आहे. ड्युट्या हा. आणि तिकून येताना घेऊन येते.
दिवसभर कोण नसतं, नंतर घेऊन येते.
कोणीच नाही, लोकांच्याच भरोश्यावर लेकरं.
म्हणजे लेकरं सुद्धा लय हुशार असते, पण ते कसं आहे मजबुरीनं ठेवावं लागतं.
हा. हा.
आपल्या इथं काही नाही आहे, आई आहे, आजी आहे, नाना आहे, हे सांभाळू शकते हिला. आणि काही प्रॉब्लेम बी असला तर.
दोन दीड दीड वर्षाचे लेकरं आहेत त्या पाळणा घरात, ते बाटली जाते
अरे लय लहान लहान असतात आई इथं, भरपूर लहान लहान लेकरं असतात इथं.
ए बाप्पा, ये दोन तीन.
ओ अरे ह्या पोरीनं घरी राहायला पाहिजे म्हणजे झालं, पहिले 2-3 दिवस कराल परेशान,
हा.
राहीन ती.
पण आजी नाही म्हटल्यावर राहीन एखाद्या वेळेस, काही प्रॉब्लेम नाही, नाही का आजी?
आजी, ते वावराचं मजाक केली ती बरं.
हं? नको बापा.
अहो नाही, दाटून म्हणला ना ते.
म्हणला पण.
दाटून, हा ना, दाटून म्हणला होता असा. मजा केली ती तुमची, काय म्हणत्या काय नाही.
सगळेजण म्हणे आजीची अशी मजाक नको घ्यायचो.
हा,
म्हणलं नाही, आजीला काही नाही होत.
जास्त टेन्शन येईल आजीला.
हां हां
टेन्शन येईल आजीला मजा घेतली तर. खरं वाटतं द्यायला.
हां, टेन्शन येईल. हां, त्याच्यामुळं म्हटलं आजीला सांगून द्यावं. नानाने सांगितलं ना, विचारलं की नाही तुम्ही नाना?
नाही, मला काय नाही सांगितलं त्यानं.
नाही, ते असेच गेले, ते त्यांचं काम होतं, त्याच्यामुळं लग्न होतं, ताईच्या इथं पण जायचं होतं, त्यासाठी गेले.
दोन लग्न करून आले ते.
दोन लग्न होते, ते पण करून आले. आणि वैयक्तिक म्हणजे ते लग्नाचं काही असो, पण तेच वावर विकू शकणार नाही, कारण काही झालं तरी ते वावर विकू शकणार नाही, कारण
हा, त्याला ते विहिरीचं काम करायचं आणखीन एखादा लाख रुपये विहिरीत घालतो म्हणते.
हो का?
हा, त्याचे पैसे भेटले कारखान्याचे तर ते तुम्हाला विचारणार नाही, 1 लाख रुपये लावून मोकळे होणार आहे ते विहिरीला.
तर त्यांचं म्हणणं आहे की आपली म्हणले काय तुला?
हा, ते म्हणतेच नाही भेटू दे पैसे.
पाण्याचं वावर झालं.
ऊस लावीन म्हणते खालच्या वावरात, ऊसाला बटाई नका होत नाही, पण ऊसाला देईन विहिरीचं काम करून.
त्यांचं लय मोठं स्वप्न आहे. पण आई, आपण आता पण केलं असतं, त्यांचे पैसे आले म्हणूनच विषय नाही आहे.
त्याचं स्वप्न द्यायचं का नाही, पण ते म्हणते पोरायच्या मनात नाही.
पण मग आता तू सांग, 1 लाख रुपये पोराच्या मनाचा विषय नाही आहे, पण तिथं पाणी लागतं का?
हा, पाणी लागणारच खोल केल्यावर.
आणि गॅरंटी, अरे बाबा, ऊसाला किती पाणी लागतं किंवा गॅरंटी
काही लागत नाही उसाला बी, एवढं पाणी बागा इतकं लागत नाही.
दे.
आधी टाकून द्यायला हा, दोघायचा बी टाक त्याचा द्यायला त्याला.
दे लगेच दे चहा टाकून. तर यांचं म्हणणं आहे की विहिरीला पैसे द्यायला त्यांच्या आले की लावणार आहे ते, पण विषय पैशाचा नाही आहे त्यांच्या आणि यांच्या. पण कसं आहे माहिती आहे का की तिथं आम्हाला माहिती आहे हाऊस आपण खाणले का नाही, पण तुला सांगतो त्यांच्या गुडघ्याचा एवढा प्रॉब्लेम आहे तर त्यांना चालता येत नाही.
त्याला हाऊस होती विहीर खांदायची, विहीर खांदली, पाईपलाईन केली, सगळं केलं. हा, नाही ते म्हणते बटाई नका होत नाही, पण ऊस लावायचा मला एकदा वावरात विहिरीचं काम करू.
ठीक आहे, चालतं, बघू त्यांचे येणार आहे, येणार का नाही काही माहीत नाही, त्यांना माहीत आहे.
त्याला माहिती आहे पैसे येणारच आहे थोडेफार तरी येणारच आहे, 3-1 लाख रुपयापर्यंत येतीलच त्याचे.
हां हां, कारण त्यांचे कष्टाचे पैसे येते, त्यांनी त्यांचे यायलाच पाहिजे.
आणि त्यानं आपल्या का येरी कारखान्यावरच येहीर केली.
हां, त्यांनी हा जी, पण आमचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, कारखान्यावर केली विहीर, हां आपल्याला विहीर झाली, जेवढं लागतं तेवढं पाणी बी आहे
हां.
हा
नाही का? पण मग आता मरमर होणार आहे का यांच्याकडून, तुम्ही सांगा.
कसं करू बाबा, बटाईनं गिटाईनं ऊस लावला तर.
ना ना, काय हो, बटाई नाही ना, तुम्हाला माहिती आहे आजी शेतीत काय उरायला लागलं. आपण आता 2 वर्ष झाले बरोबरीतच आहे नाही का रे?
हा हो,
आज तूच हिशोब लावती ना, काय काय किती उरते सांग बरं.
हिशोब मीच लावते. काय नाही, लय लोक न्यायला, लोकांकडून करून घेतलं तर काही उरत नाही, स्वतः केलं तर उरतं वावरातलं. पण आता आपल्याला काही होत नाही एवढं, सगळं बटाई नाही ट्रॅक्टरनं करून घ्या लोकांकडून.
मग स्वतः आपण व्हायला म्हणजे लोकांकडे बैल सुद्धा नाही आपल्या गावात, आणि काय होणार आहे स्वतःकडून?
हा हा, सगळं ट्रॅक्टरनं करून घ्यायचं तर अर्धे पैसे ट्रॅक्टरवालाच नेतो.
मग मग त्याच्यामुळं तर आपण प्लॅन केला.
काढणार आहे काय करणार आहे.
पण आपण गेलो ना, म्हणजे ज्यावेळेस हे करेल ना त्यावेळेस काहीतरी फळाचं एखादं लावून देऊ डायरेक्ट बगीचा.
हा
आणि कमी पाण्याचे येतं ते, समजा सीताफळ झालं, जाम झालं.
हा, ठिबक ठिबक करू.
मी केला होता प्लॅन, पण इकडं आणि येण्याचा प्लॅन झाला, त्याच्यामुळे मी कॅन्सल केला.
पाहू आता इकडं जवळ टिकलं तर वर टिकायचं, नाही तर चालले आपल्या गावाकडे.
हां, काय टिकायचं काय विषय नाही. आता जॉब चांगले लागले तर काय आहे? एकदा जॉब चांगले लागले तर कशाला जाणार कोण?
हा हा.
काय म्हणता आजी?
काही करा बाबा, करा तुमच्या कष्टानं, हो मोठे.
आणि हा ते आजी कसं आहे माहिती आहे का, आता मेहनत करणं चालू आहे. बघू आता अजून 2-3 महिन्यात तुम्हाला लक्षात येऊन जाईल काय आहे काय नाही तर इकडं, नाही का?
दिवाळी लोक सगळं समजतं.
हां, किती दिवाळीला 3-4 महिने,
दीपावली 4 महिने राहिली दीपावली आता.
कारण आम्ही एवढं मोठं दुकानाचे रिस्क घेतले आहे, विकून आलो हे कर काही ना काही तर करण्याच्याच हिशोबाने आलो ना.
हा हा. नाही तर दुकान आता दुकानाचं तर देऊच वाटत नव्हतं.
आता कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडं आमच्याकडं दुकानाचे पैसे सुद्धा होते, टाकायचा प्लॅन होता बिझनेसच.
हा,
पण कसं आहे माहिती आहे का, बिझनेस टाकायचं म्हटलं तिथं लय टाईम जातो, सगळा टाईम तिथंच द्यावा लागतो.
पण वावर इकू नका रे बाबा.
पूर्ण बी नाही ना. हा.
वावर नाही विकत आजी, वावर विकायच टायमाला टायमाचा विषय येत नाही ना.
भेटायचं नाही रे, टोपलं टाकायला जागा राहते.
ए इथं परत
नाही आजी, वावर नाही विकायचं आपल्याला, आपण वावर एखादा एकर घेऊ.
हो तसं करा, पण हे वावर लय चांगलं भेटलंय.
शेजारी भेटलं कोणाचं तरी घेऊ, भेटायला पाहिजे.
वावर लय चांगलं भेटलं आम्हाला.
आता शेत्या भेट
आपल्या गावात
हे उभी राहायची.
काय द्यायचं तुला? हे किती आवाज वाढला तुझा? हा,
ऐकू नाही येत मला, मी बैरी आहे का? मी बैरी आहे.
प्रस दी, हे दी, ते दी, सगळे रिमोट खराब केले या पोरीनं.
सगळे रिमोट केले खराब. 3 4 5
1 2 3 4 5 म्हण बरं.
म्हण ना. ए ढमे.
तो वावराचा असा विषय आणि दुकानाच्या पैशाचा विषय की दुकान पैसे आहे आपल्याकडं, पण इथं चांगल्या रोडवर एखादा गाळा पण भेटत नाही आहे. गाळा जर भेटला तर चालू आहे आपली प्रोसेस, गाळा पाहणं पण चालू आहे. पण कसं आहे म्हटलं, बिझनेस म्हटलं ना तर 24 तास त्याच्यातच द्यावं लागतात. आम्ही आता कपड्याचं दुकान टाकून आहे, त्याच्यामुळं भरपूर असा टाईम जातो, त्याच्यामुळं व्हिडिओचे याचे कामं होत नव्हते. त्या हिशोबानं म्हटलं इकडं आलं ना तर काहीतरी नॉर्मली 6-8 घंट्याचा एखादा जॉब करावा, व्हिडिओ करावा, बाकी सगळं आहे, स्टुडिओ व्हिडिओ आहे, त्याच्यात काम करावं, नाही का रे?
हो.
सगळं वाचतं ना. आता तू सांग, काही काहीतरी केलं जसं बिझनेस जर केला सकाळी 8-9 वाजल्यापासून जावं लागेल तर रात्री 10 वाजेपर्यंत.
बिझनेस जर टाकला तर सकाळ ते संध्याकाळपर्यंत, तर 10 वाजेपर्यंत. हा,
पुण्यात रात्री 9-10 वाजेपर्यंत चालू राहते.
12 वाजे लोक लोक जागीच असतात.
आणि कमेंट करून सांगा इकडं बी कपड्याचंच करावं का काही दुसरं करावं, काही एखादी आयडिया असेल तर सांगा नक्की, त्याचं पण बघू आपण. कारण गाळा पण पाहणं चालू आहे, आम्ही 3-4 पोरं आहे इथं, त्याच्या हिशोबानं आपण मी तर जॉब करणार आहे. आणि जर जमलं काही तर आपल्याकडं मॅन पॉवर आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही, आपण एखादा बिझनेस पण करू शकतो.
गाळा काय
गाळा म्हणजे दुकान टाकायला.
दुकान
घर बांधलेलं का?
नाही नाही, दुकानच.
नाही नाही, दुकानाचं नसतं का सेटर, तसं
हा, घ्यायचं का?
नाही, दुकान टाकायला भाड्यानं,
घ्यायचं नाही, काहीतरी आपण चालू करू ना दुकान त्याच्यात, नाही का?
हा.
जालन्याला दुकान घेतलं तसं.
हां, नाहीतर नाना आहेच एक टेम्पररी समजा बसायला, आणि आपल्याकडं दोघं जण आहेच, त्या हिशोबानं करू शकतात. कारण इथं येऊन समजा बिझनेस बी आयडिया चांगली आहे बिझनेसची पण. पण बघू आता काय होतं काय नाही. तर ओम भाऊला पण विचारावं लागेल, तो काय म्हणतो काय नाही त्या हिशोबानं. वैष्णवी,
अरे तुम्ही हे इकडं तिकडं जातात तर खाली पण झाले तर त्या मोठेपणा आलाय ती.
तसं
काय आजी चालूच असतं. गरिबी बी मरूस तर राहत नाही, श्रीमंत बी मरूस तर, म्हणजे आयुष्यभर राहतं का काही सांगा तुम्ही.
बदलतच राहतं, सगळ्याचं बदलतं. किती पैशावाला जर असला तर बदलतं त्याचं.
हां,
आपल्याला हा नाव ठेवत होते.
कोण नाही नाव घेऊ काही नाही ठेवत.
हा, तसं काही नाही दादा तसं.
पण कसं असतं माहिती आहे का आजी, थोडंफार असतं खालीवर प्रत्येक, आता माणूस म्हणल्यावर ते येणारच आहे.
हा,
हो, मग आता येतच असत.
कोणापाशी पैसा येतो बिन जातो बी, पैसा कुठं ठिकाण्यावर एका ठिकाणी बसून कोणापाशी
हां, आणि तू म्हणत असं या प्लेटमध्ये का दिला, आजीला याच्यातच पिता येतो चहा, नाही का आजी?
बशी पेता येत नाही त्याला थरथर.
का बशीत पिता?
हा, नाही, मला नाही प्याता येत, धर खाली टेकणं लागते बाबा कप.
बशीत प्यायचा चहा पिता काय असाच? दीदी तू आजीला धक्का लावशील ग, इकडं होय चल. हा बोला, 1 2 3 म्हण.
माझ्या चांगलं भावा तुमचं.
आता बरं नाही का सध्या?
सध्या आहे बरं, पण याच्या पारता दुप्पट.
आणि हे व्हिडिओ बघते त्यांचं
ते मला काय कळत.
त्यांचं बी चांगलं व्हा असं म्हणा बरं एकदा. जेवढे आमचे व्हिडिओ बघतात ना त्यांचा आशीर्वाद द्या सगळ्याला, कारण तुम्हाला लय जीव लावतात माहिती आहे का आजी.
होय. हा, त्याचं बी चांगलं हो. अरे बापा,
याच्यावर तुमचं बोलणं एवढं आवडतं की भरपूर जण तुम्हाला सगळ्यात जास्त तुम्हालाच बोलतात, आणि नंतर या पोरीला येडी पोगी.
सानू, ए सानू, बाय बाय कर बरं सानू.
हे बघा नुसतं हाताला ते.
ए मनू.
1 2 3 म्हण ना.
हा, 1 2 3 मेहंदी काढा.
असे कवी कसा कसा राहिला रे बापा आणि शिकला. जे म्हणलं ते ज्याच्या तोंडातून निघालं ते आशिक घासात, तोंडातला घास तोंडात आणि हातातला हातात ठेवून पळा.
नाही, नानानं लय केलेलं आहे आजी, आणि नानाच्या स्वभावामुळे आहे ना कोणी पण त्यांचं नावच घेणार आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. त्यांचं म्हणजे स्वभाव असा हेच नव्हता.
मामाकडे नव्हतं पण मावश्यानं मावशीनं सांभाळा.
कुठं बी गावात बी द्यायला कोणीच असं वाईट गावात बी कोणी का म्हणणार नाही. महिनाभर जर राहिले तर त्यांच्या जेवणाची काही पंचायती येणार नाही इतके.
हो, आता आता 10 दिवस झाले ते गावाकडे होते, सगळे हे करून आले.
हा हा, तरी बी कोणाच्या वाट्याला नाही आले.
आणि आमच्या इथं असं नाही की बंद झालं तुम्ही इकडे जाऊ नका, हे करू नका, ते करू नका, सगळ्यांना सगळे स्वातंत्र्य आहे आणि सगळं हे, त्याच्यामुळं काही विषय नाही.
आम्हाला सगळे सारखेच येतो.
त्यांचं तिकडं त्यांना इकडं थोडे बोर झाले होते, म्हटलं या जाऊन, तर ते 8-10 दिवस लग्न ते करून आले, तर काही विषय नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही म्हणत असाल की काहीतरी नवीन कॉन्टेंट दे असे दे, पण आपल्याकडे जे नॉर्मली घडतं आहे ना आपण तेच देण्याचा प्रयत्न करतो. काय पिल्ला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय.